अत्यंत महत्त्वाची सूचना, या व्हिडिओचे स्पीड थोडी वाढवा, नाहीतर तुम्हाला घंटा पण मजा येणार नाही. धन्यवाद. तर यो व्हॉट्सअप गाईज, आणि कशात तुम्ही सगळे? आणि आज आपण चाललोय पहिल्या पावसात muthe पकडायला. पण पहिल्या पावसात तर muthe निघूच शकत नाही. पण टेन्शन घेऊ नका, कारण पाणी पडल्याला बरेच दिवस झाले आहेत आणि नक्कीच आज आपण खूप सारे muthe पकडू आणि खूप सारी धमाल करू. पण त्याआधी व्हिडिओला एक लाईक करावंच लागतंय आणि एक सबस्क्राईब ठोकावंच लागतंय. तर muthe पकडायला आपल्याला थोडी सामग्री गोळा करावी लागेल. तर त्यासाठी आपल्याला लागेल एक पिशवी, एक खराट्याची काठी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चप्पल. घालायची नाही, काढून ठेवायची, नाहीतर शेतावर गेल्यावर चप्पलीची साप वाट लागेल. आणि अजून एक महत्त्वाची सामग्री ती म्हणजे गांडूळ. याला आपण शेतकऱ्याचा मित्र सुद्धा म्हणतो. जर गांडूलच नसतील तर muthe पकडायचं कसं काय? एक तर पाणी पण पडत नाही, मग muthe बाहेर निघतील तरी कसं काय? म्हणून मी हे गांडूळ घेतले आहेत.
अच्छा.
मग मी निघालो डायरेक्ट शेतावर.
हा धुंदगार वारा, हा कोवळा शहारा, उजळून रंग आले स्वच्छंद प्रीतीचे.
चिंब भिजलेले रूप सजलेले, परसुनी आले रंग प्रीतीचे. चिंब भिजलेले रूप सजलेले, परसुनी आले रंग प्रीतीचे.
मग शेतावर पोचल्यावर तेवढ्यात मला दिसलं हे बिल. मग मी खूप प्रयत्न केले पण muthe बाहेर निघायचं नावच घेत नव्हतं. मग बोललो निघू दे इथून, नाहीतर मुठ्याच्या जागी साप निघाला तर इथंच आपला रामनाम सत्य व्हायचा. पण व्हिडिओमध्ये पुढे मला असं काही भेटतं की तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही. मग बोललो तुम्हाला थोडा निसर्ग दाखवावा, म्हणजे कसा व्हिडिओ आपली थोडी मोठी होईल आणि वॉच टाइम पण आपला वाढेल.
You very chalak bro. Ah, more chalak. Chalak bro, chalak.
तर इथपर्यंत आलाच आहात तर एक लाईक करून टाका. पण हे गांडला इथं नको गेलता, नुसती बाहेर निघायला बघत असा वाटत होता तिथंच त्यांना काढून टाकावा, पण काढून काही फायदा नाही, ते ऑलरेडी जमिनीतच राहतात. मग मी ऊन खात खात गेलो पुढे आणि तेवढंच मला एक लाल खेकडी दिसली. मग बोललो मोठे तर काही भेटत नाही, आता खेकडीलाच पकडायला लागेल. त्यासाठी मी खराट्याच्या काठीला गांडूल लावला आणि बिलामध्ये ती काठी टाकली, पण गांडूल नुसता खाली परत. दोन तीन वेळा गांडूल खालती पडला, पण खूप प्रयत्नानंतर कशी तरी ती खेकडी वरती आली. ती बघ बघ कशी आली बघ आली बघ आली बघ. मला वाटलं आता ही खेकडी आपल्याला भेटेल, पण कसला काय, लगेच ती बिलामध्ये पळाली आणि माझा पोपट झाला.
आणि ग्लासात बघतो तर सगळं गांडूळ पण पळालेलं.
मेरी किस्मत ही खराब है.
मग मी निघालो पुन्हा एकदा गांडूळ गवसायला, पण मला एक पण गांडूळ भेटला नाही. पण जेव्हा माझ्याकडे गांडूळ होते तेव्हा मला एक पण खेकडी किंवा मुठ्या दिसला नाही. पण जसं माझं गांडूळ पळालं तेवढ्यात मला एक खेकडी दिसली. आवरा नशीब खराब आहे माझं. मग मी आलो डायरेक्ट घरी. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि स्क्रीनवर ही व्हिडिओ दिसत असेल ती पण एकदा बघा. आई शपथ सांगतो, जाम मजा येईल.